आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मी आहे स्नेहा आणि आज आमचा आहे लग्नाचा पहिला दिवस. आज आहे मेहंदी.
मेहंदी.
सकाळीच पोचलो आणि आता आमची गडबड सुरू आहे डेकोरेशनसाठी. तर हे असंच टांगून ठेव.
कैची
आम्ही करतोय डेकोरेशन मेहंदीसाठी आणि आम्ही वापरली साडी त्याच्यासाठी.
कुठे आहे?
चलो,
चल लवकर येऊया.
आता आम्ही जरा तात्पुरतं त्याच्यासाठी इथे दीदीच्या मेहंदीच्या इथे करायचं ठरवलं आहे, कारण आमचं इतका गोंधळ होतोय, कारण आम्हाला हवे तसे पडदे वगैरे काही मिळत नाही आहेत.
खिडकी उघडू करू ना. हॅलो. अरे दीदी बोलते, बोल.
अजून अंघोळ पण झाली नाही आहे, जेवली पण नाही आहे, म्हणून मी फ्रेश नाही दिसत आहे, बट मनाने मी खूप फ्रेश आहे. साक्षी, कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
प्रज्ञा, झोप आली काय?
ग्रीन होत आणायचं ना.
हा, झोप आली? कामं तर काही केली नाही, झोप आली.
तुम्ही दोघे अशाच करता दरवेळा सगळ्यांच्या प्लॅन. मेहंदी तर हिची आहे.
करुणा, कसं वाटतंय?
एकच नंबर. मी हा ड्रेस घालणार आहे आज.
सगळ्यांना दाखवून झालं. दीदी, तुला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय, मेहंदी खूप छान झाली आहे.
रोशनचं नाव दाखव कुठे आहे.
आणि इथे रोशनच नाही दाखवायचं.
नाही दाखवायचं, त्यांना शोधायला लावायचं.
त्यांनी शोधायचं असतं.
बरं.
पण तो आता बघणार नाहीये ना व्हिडिओ.
योगिता, कसं वाटतंय?
रिव्हील झाला, रिव्हील झाला.
छान वाटतंय.
आता त्यांनी तुमचे ब्लॉग बघितला आणि समजली त्यांना तर कुठे आहे.
दीदीची मेहंदी सुरू आहे, सोबत मी भाकरी खाते आणि समोर आमची डान्स प्रॅक्टिस सुरू आहे. Let's see. इतकं फ्रेश वाटतंय घरी आणि आता माझी कुठे आंघोळ झाली आहे. मस्त मंडप टाकलाय आणि सगळे भावंड जमली आहेत. दीदीची मेहंदी सुरू आहे आणि खूप छान वाटतंय. आपण बघूया आमचं घर. प्रज्ञाच्या मेहंदी काढते. मला येत नाही मेहंदी, पण मी तिच्या मेहंदीची वाट लावून टाकणार आहे.
मुंबईला सीएसटीला चटणी हे अजून बघा घरात त्या सगळ्यांना.
घे योगिता वडापाव.
करुणा राहिली, करुणा ओरडेल.
करुणा आंघोळीला गेले. ती मगासून वडापावची वाट बघते.
दे चटणी. मला जागा दे ना बसायला.
अजून दोन दोन.
पडदे में रहने दो, पडदा ना उठाओ, पडदा छूट गया तो, पडदा छूट गया तो
तो पर्दा ना उठाओ, छूट गया तो
सब दिख जाएगा, सब दिख जाएगा.
ऋतू दिख जाएगा.
कालू भैया दिख जाएंगे.
करुणा असू दे.
आता झालाय आमचा चहाचा टाइम. दिवसभर आम्ही त्या मंडपातच बसून टाइमपास करतोय आणि छान वाटतं ॲक्च्युली. नुसती गडबड सुरू आहे, रात्रीची प्लॅनिंग सुरू आहे आणि
यांना किती वाजता मग सोडते अन्वय शुभ्राला?
5 वाजता.
योगिताने मस्त चहा बनवलाय,
अरे सांगायचं नाही. अरे घरात आल्यानंतर आहे ना,
तोही गुळाचा चहा.
गुळाचं चहा आहे काय ग?
रात्री 2 वाजेपर्यंत अन्वय जागा होता.
आलं आलं आणि गुळ.
मॅडमची आम्ही सकाळपासून वाट बघतो आणि पोरगा आमचं शाळेत गेलं होतं. बघा शाळेतल्या ड्रेसमध्ये कसं दिसतं आमचं पोरगा. काय हे लावून गेलेलीस? शुभ्रा आणि अन्वय सकाळपासून शाळेत होते, त्याच्यामुळे आमची सगळी कामं अगदी व्यवस्थित पार पडलेली होती. आम्ही इतकी मजा केली माहिती आहे, ताशे वाजवले, डान्स केला. बघितलं नाहीस ना आमच्या व्हिडिओज? मिस केलास तू सगळं. आता उद्या जाऊ नको शाळेत. मी तिला स्पॉईल करते.
उद्या जाणारच नाही.
आता मस्त फ्रेश व्हायचं आणि मजा करायची पुन्हा. जा. आमच्या छोट्या पोरग्याची मेहंदी इथे सुरू आहे आणि तिची सानू मावशी. सानू मावशी कुठे आहे? तू भाची आहेस ना तिची?
मी भाची आहे तिची, ती माझी भाऊशी.
हां, ही शुभ्रा आहे आणि ही शुभ्राची भाची आहे.
भाची. आई दीदीच्या मोबाईलवर शिंपड.
झालं.
आई दीदीच्या मोबाईलवर शिंपड.
आता इकडे इकडे असं दाब, खाली खाली. हा हा, असं.
हे करते.
हा, आणि इकडे ये.
दीदीच्या मोबाईलवर शिंपडा कोणीतरी.
आता इकडे ये.
कळलं कळलं.
मी उठतो. मोबाईल वर कशाला?
ते बाजूला करू काय ताट?
हा हा,
बाजूला करू ताट?
चढवलं ना तर तिकडे तसाच करणार.
मम्मी मागून करायचंय आता.
तिला सिलेबस सांगू नकोस. मंजुलिका, आम्ही मंजुलिका छे. आम्ही मंजुलिका छे.
नाही झालाय.
गरम
लय गरम नाही. गरमच नाही, मला ते इथे ऑकवर्ड वाटतं.
अगं तसं आम्हाला कुठं असते परकर आणि टॉवेल असं
दीदीला वाटतंय ऑकवर्ड, पण ह्या तिला मोटिवेट करतायत की आम्ही परकर आणि ब्लाऊजवर करायचं.
उद्या
तर आम्ही झालोय मस्त रेडी दीदीच्या मेहंदीसाठी आणि मस्त आम्हीच सगळं ऑर्गनाईज केलं आहे. बाहेरूनच जेवण ऑर्डर करतोय आणि आम्ही खास प्रोग्राम ठेवला आहे सगळ्यांसाठी, ज्यात सगळेच पार्टिसिपेट करणार आहेत. आमचे डान्स पण असणार आहेत. सो आता जाऊया, मस्त सगळे रेडी झालोय. ही आहे सानिका आमची भाची आणि आपण आता मजा करणार आहे.
चला चला
चला चला चला.
आणि हिची बघा किती खराब. हा, असं का?
अंगणी चढली तोरण मांडवदारी, अंगण रुणझुण पैंजण, सजली नटली नवरी आली, गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली, ग पोरी नवरी आली. सनईच्या सुरामध्ये चौघडा बोलतो तारी, ग पोरी नवरी आली. तिच्या बाबांना मुलगी द्याल काय आम्हाला, विचारा तिच्या बाबांना मुलगी द्याल काय आम्हाला, मुलगा आहे का मला राहणार महाडला, मुलगा आहे का मला राहणार महाडला. मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे अगोरी आएंगे तेरे सजना.
आणि आम्ही काढले सुंदर सुंदर मेहंदी.
अण्णा आडवा तर म्हणजे सगळे कव्हर होते. आणि जर थोडंसं मागे हो ना.
बसून घे, नाही तर बसून घे. ऐक ना.
नको नको, बरे बरोबर घे.
1 2 3 स्टार्ट.
हे जरासं दिसू दे इकडे.
तेरा साजना.
मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ. आना मैं हूँ मैं.
हे हा कोणाचा आहे?
बिर्याणी आली 11 पर्यंत वाट बघत ठेवलाय. मामाला भूक लागले.
अरे चटई आणा ना ग, चटई.
गरमच आहे.
ते इथले काय करते जिल्हा?
गौरू कधी आणलीस काय रे?
हो. तिथं बसून आहे सर. तू लादीवर बस ग.
नाही, कशाला डिस्टर्ब.
इथं माझे मेंबर आले.
नाव शोधा.
काकीने काढलंय हातावरती काकांचं नाव.
हे माझं नको हा काय.
अजून आता कोण आलं ग गाडी घेऊन?
आता बघूया कुठे
कुठे काकांचं नाव तर शोध.
प्रकाश कुठे पडतोय. अच्छा,
बघू बघू.
मिळालं केक.
हो, करू सर काम ते करूला काय काम धंदा नाही ते आता काहीतरी काढते काढ बोलते.
माग पण काढू.
हा काढ
अगं
मागे म्हणजे बस काढायलाच पाहिजे.
काढ काढ आता बसलीस ना.
मला घेऊ नको, नीट बसली
दोन्ही हातावर काढ तिच्या.
दोन्ही पण हातावर घेते.
नाही.
गाईज,
मी नाही दिसत.
Hello guys, how are you?
It's guy.
इसको सब्सक्राइब करना
आजचा पहिला दिवस संपलेला आहे, तर आम्हाला लाईक करा, शेअर करा आणि
मी आहे स्नेहा.
आणि सबस्क्राईब आणि घंटी वाजवा.
सबस्क्राईब करा.